Tilaknagar Bal Vidya Mandir, Standard First. Subject English Balbharati, Unit three, Topic five, Surprise Birthday Party, page number twenty nine thirty. Today we are going to learn lesson number five, Surprise Birthday Party. Surprise म्हणजे आश्चर्य अँड बर्थडे म्हणजे बर्थडे पार्टी म्हणजे वाढदिवसाची party. Look at the pictures, listen and read. म्हणजेच चित्राकडे बघा, लिसन म्हणजे ऐका अँड रीड म्हणजे वाचा. आधी आपण हा पाठ अभ्यासूया. तुम्ही तुमचे पुस्तक काढा आणि पुस्तकात लक्ष द्या. There was a monkey named Manku. म्हणजे तिथे एक माकड होतं, त्याचं नाव होतं मंकू. Manku lived in a cave. Cave म्हणजे गुहा अँड लिव्ह म्हणजे राहणे, म्हणजेच मंकू गुहेत राहायचा. म्हणजेच तिथे एक माकड होतं, त्याचं नाव होतं मंकू आणि मंकू गुहेमध्ये राहायचा. A lake was near the cave. Lake म्हणजे तळे, म्हणजेच गुहेजवळ एक तळे होते. Ducky the duck and his sister Lucky lived in the lake. Ducky duck म्हणजेच बदक, दी ड्रेक हा आणि त्याच्या बहिणीचं नाव लकी हे तळ्यामध्ये राहायचे. Jean and Jenny the cranes lived near lived near the lake. Jean आणि जेनी नावाचे क्रेन म्हणजेच बगळा हे तळ्याजवळ राहायचे. All of them were Manku's friends. म्हणजे ते सगळे मंकूचे मित्र होते. They loved to play together. म्हणजेच त्यांना एकत्र खेळायला आवडायचं. One day Manku became very happy. म्हणजेच एके दिवशी मंकू खूप खुश झाला होता. Oh, tomorrow is Sunday and Sunday is my birthday. म्हणजे ओ, टुमारो म्हणजे उद्या आणि संडे म्हणजे रविवार. म्हणजे ओ, उद्या रविवार आहे आणि रविवारी माझा वाढदिवस आहे. Ducky, Lucky, Jean and Jenny will come to say happy birthday, said Manku. म्हणजेच मंकू म्हणाला की डकी, लकी, जीन आणि जेनी हॅपी बर्थडे म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला येतील.
Soon it was Sunday. म्हणजेच लवकरच तो रविवारचा दिवस होता. Manku waited for a long time, for hours and hours. म्हणजे मंकू खूप वेळ, तासन तास वाट बघत होता. But no one came, so he felt very sad. पण कोणी नाही आलं तर त्याला वाईट वाटलं. Manku went to the lake, but no one was there. म्हणजे मंकू तळ्याजवळ गेला पण तिथे कोणीच नव्हतं. So sadly Manku came back to his cave. मग मंकू दुःखी होऊन परत त्याच्या गुहेत आला. Manku was surprised to see the cake on the table. "Wow, a cake," said Manku. म्हणजेच टेबलवर केक पाहून मंकूला आश्चर्य वाटले आणि मंकू म्हणाला, "वाव, एक cake." Ducky, Lucky, Jean and Jenny came out and shouted, "Happy birthday to you. Happy birthday, dear Manku." म्हणजेच Ducky, Lucky, Jean and Jenny बाहेर आले आणि ओरडले, "Happy birthday to you. Happy birthday, dear Manku" असं. "We were waiting to give you a surprise," all said. म्हणजेच सगळे म्हणाले की आम्ही तुला सरप्राईज देण्यासाठी वाट पाहत होतो. "I baked cake for you," said Jean. म्हणजेच जीन म्हणाला, मी तुझ्यासाठी केक बनवलाय. "I brought you some grapes," said Jenny. म्हणजेच जेनी म्हणाली, मी तुझ्यासाठी द्राक्ष आणली. "And we have made this table for you," said Ducky and Lucky. म्हणजेच डकी आणि लकी म्हणाले की आम्ही तुझ्यासाठी टेबल बनवलाय. "It's really a surprise for me. Thank you, my dear friends. You all are really great. I love you all," said Manku. म्हणजेच मंकू म्हणतो की हे खरंच एक सरप्राईज म्हणजे आश्चर्य होतं माझ्यासाठी. धन्यवाद माझ्या प्रिय मित्रांनो. You all are really great म्हणजे तुम्ही सगळे खूप छान आहात आणि I love you all म्हणजेच माझं तुम्हा सर्वांवर प्रेम आहे. Then they all danced together. म्हणजेच नंतर त्या सर्वांनी एकत्र मिळून नृत्य केले. समजलं ना मित्रांनो, मंकूचा वाढदिवस या सर्व मित्रांनी कशा पद्धतीने केला? तुम्हालाही कोणीतरी सरप्राईज दिला असेलच ना? हेच हा पाठ तुम्ही तुमच्या आईबाबांजवळ वाचा आणि समजावून सांगा.
पुढे बघूया. Talk about your fav favourite animal. Write a few lines about it. म्हणजे तुमच्या आव को एखाद्या आवडत्या प्राण्याबद्दल तुम्हाला तुम्ही काही ओळी लिहा. पुढचा प्रश्न आहे, Match the following things and animals with their pictures. म्हणजे थिंग्स आणि साऊंड्स दिलेले आहेत आणि मध्ये चित्र आहेत, त्याच्या जोड्या लावायच्या आहेत. बेल, बेलचा आवाज, बेलचा चित्र कुठे आहे बघा, बेल आणि बेलचा आवाज कसा येतो तर रिंग्स, त्याला जोडी लावायची आहे. हॉर्न, हॉर्न बघा शेवटी गाडीचा हॉर्न, हॉर्नचा आवाज कसा येतो? हॉक्स, हॉक्स असा. नंतर क्लॉक, क्लॉक म्हणजे घड्याळ, घड्याळचा आवाज कसा येतो? टिक्स. नंतर ड्रम्स, ड्रम्सचा आवाज बघा, इथे मुलगा ड्रम वाजवतोय, त्याचा आवाज कसा येतो? बीट. नंतर डोअर, डोअरचा आवाज कसा येतो? डोअर म्हणजे दरवाजा, डोअरचा आवाज कसा येतो? बँग्स. नंतर डिशेस, डिशचा आवाज कसा येतो? वरती डिशेस आहे बघा, त्याचा आवाज कसा येतो? क्लॅटर. त्याला जोडी लावायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पुस्तकात सोडवा आणि वहीतही सोडवा आणि पाठ दोन वेळा वाचा. Thank you.